ऊसाच्या शेतामध्ये आमचा कार्यक्रम सुरू झाला. तिने मला तिच्याकडं ओढलं आणि माझा बाबूराव हातात धरून तिनं हलवायला सुरुवात केली. मी तिच्याकडं नुसता बघत होतो. तिने मला तिचे बॉल दाबायला सांगितले. माझं नाव रमेश आहे. मी एका खेड्यागावामध्ये राहतो. मी उच्च शिक्षित आहे, पण नोकरी न मिळाल्यामुळे मी गावीच राहत होतो. माझ्या घराशेजारी असलेल्या संदीपान भाऊची 2 नंबरची मुलगी विधवा झाली होती. तिचे नाव कावेरी आहे. कावेरी दिसायला खूप हॉट होती. तिचे मोठे मोठे बॉल खूप आकर्षक वाटायचे. ती उंचीने कमी असल्यामुळे तिच्या शरीराला तिचे बॉल आणि मागची बाजू खूप भरून दिसायची. तिला ब्लाऊज शिवायला येत असल्यामुळे ती वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज घालायची आणि त्या ब्लाऊजमधून तिचे मोठे मोठे गोल बॉल खूपच आकर्षक वाटायचे. तिची मागची बाजूसुद्धा खूप मोठी असल्याने ती रस्त्याने चालली की गल्लीतले पोरं तिच्याकडं बघायचे. अटॅक येऊन कावेरीचा नवरा गेला होता. ती तिच्या 6 वर्षाच्या मुलाला घेऊन माहेरी म्हणजेच आमच्या गावी राहायला आली होती. लग्ना अगोदर आम्ही एकमेकांना खूप बोलायचो, पण मनात कधी वेगळा विचार आला नव्हता. पण मागच्या 1 महिन्यापासून माझ्या असं लक्षात आलं की ती मला सतत वेगळ्या नजरेतून बघत होती. ती मला बघून एक वेगळी स्माईल द्यायची. सार्वजनिक नळाला पाणी आणायला जाताना सतत जाता येता माझ्याकडे बघायची. सायंकाळी किंवा सकाळी ती आईला गप्पा मारायला माझ्या घरी यायची, पण तिचं सगळं लक्ष माझ्याकडे असायचं. मलाही आता हळूहळू लक्षात यायला लागलं होतं. एक दिवस दुपारची वेळ होती. शेतातले कामाचे दिवस असल्यामुळे बरीचशी माणसं शेतात कामाला गेले होते. गल्लीमध्ये कोणीच दिसत नव्हतं. माझं काही वैयक्तिक काम असल्यामुळे मी घरीच राहिलो होतो. बाहेरचा दरवाजा लावून मी घरात बाजावर झोपलो होतो. दुपारचा 1-1:30 वाजला असावा. दरवाजाची कडी कोणीतरी वाजवली. आवाज आला म्हणून मी दरवाजा उघडला. बघतो तर काय, दारात कावेरी उभा होती. रमेश, आमच्या टीव्हीला काय झाले आहे बघतोस का? आत्तापर्यंत चांगला चालत होता, आत्ता काय झालंय कळेना. बघ बरं, तुला नीट करता येतो का? माझ्याकडे बघत स्माईल देत ती मला बोलत होती. ठीक आहे, मी नंतर येतो आणि मला दुरुस्त करता आलं तर करून देतो, मी म्हणालो. नाही, नंतर नको, लगेच दुरुस्त करून देना. माझा मुलगा शाळेत गेला आहे, मी घरी एकटीच आहे, मला करमत नाहीये. TV असला म्हणजे टाइमपास होतो. प्लीज येतो का लगेच? ती बोलू लागली. दुपारची वेळ असल्यामुळे आमच्या गल्लीमध्ये कोणीच नव्हतं. गल्लीतले लहान मुलं शाळेत गेलेली.
आणि मोठी माणसं शेतात कामाला गेलेली होती. आता एवढी रिक्वेस्ट केल्यावर मी नाही म्हणू शकणार नव्हतो. मी लगेच होकार दिला आणि तिच्या मागे तिच्या घरी गेलो. मागच्या बेडरूममध्ये TV होता. मागच्या रूममध्ये मी आलो आणि आश्चर्यचकित झालो. बघतो तर काय, TV चालू होता. मी मागे वळून बघितलं तर ती माझ्याकडे बघून स्माईल देत हसली. TV तर सुरू आहे ना? मी तिला बोललो. अरे हो ना, आता बंद होता, आता कसा सुरू झाला काय माहीत, असं बोलत बोलत ती माझ्याजवळ आली आणि तिने मला घट्ट मिठी मारली. अगं कावेरी, हे काय करतेस, असं म्हणून मी तिला बाजूला सारलं. पण तिनं परत मला तिच्याकडे ओढलं आणि त्यावेळेस तिचे मोठे मोठे बॉल माझ्या छातीला लागले. तिचा स्पर्श होताच माझ्या अंगामध्ये एक वेगळाच करंट तयार झाला. तेवढ्यात दारात कोणीतरी आल्याचा भास झाला. तिनं साडीची सावरासावर केली आणि बाहेर आली. बघते तर तिचा लहान मुलगा शाळेतून आला होता. मी लगेच माझ्या घरी निघून आलो, पण अंगामध्ये नुसता तिचा करंट लागलेला होता. असेच काही दिवस निघून गेले. आम्ही एकमेकाकडे बघत असायचो, पण आम्हाला कार्यक्रम करण्यासाठी तशी संधी आणि वेळ मिळत नव्हता. तिचा नवरा गेल्यापासून तिला खूप खाज सुटलेली होती. त्यामुळे तिची भूक खूपच वाढलेली होती. एक दिवस आमच्या शेतामध्ये ऊस खुरपणीसाठी मजूर बायकांची गरज होती. त्यामुळे आई गल्लीतील बऱ्याच बायकांना ऊस खुरपणीसाठी येता का म्हणून विचारत होती. पण सगळ्यांची कामे सुरू असल्यामुळे कुणीच येत नव्हतं. कावेरी माझ्या आईला मामी म्हणायची. तिने हे सारं ऐकलं आणि ती लगेच म्हणाली, मामी मी येते ऊस खुरपायला. आई म्हणाली, तुझ्या मायबापाला विचारलंस का? ती म्हणाली, काय विचारायचे, आता किती दिवस बापाच्या जीवावर बसून खायचं, आता आपणही काम करायला पाहिजे ना. आज मी खूप खुश होतो. कावेरी माझ्या शेतात येणार होती. तिने मला शेतात जाताना खुणावलं होतं. मी तिचा इशारा समजलो होतो. त्यांच्या पाठोपाठ मीही शेतामध्ये आलो. दुपारचे जेवण झाले आणि ती आईला म्हणाली, मी जरा हलकं होऊन येते. आणि सोबत पाण्याचा तांब्या घेऊन ती संडासला जाण्याच्या निमित्ताने ऊसामध्ये शिरली. तिने जाताना खुणावलं आणि मी शेताच्या दुसऱ्या बाजूने ऊसामध्ये शिरलो. ऊस खूप उंच उंच होता. तिकडे आई दुपारचे जेवण झाले असल्यामुळे लिंबाच्या झाडाच्या सावलीला झोपली आणि तिला लगेच डोळा लागला. आम्ही ऊसाच्या शेताच्या खूप मधोमध गेलो. तिने लगेच अंगावरचा स्टॉल खाली हातरला आणि मला तिच्याकडे ओढलं. मीही तिला घट्ट मिठी मारली होती, पण ती या खेळामध्ये खूप सराईत होती. तिला सगळं माहीत होतं. माझं लग्न झालं नसल्यामुळे मला या गोष्टीचा अनुभव नव्हता.
आणि आमचा कार्यक्रम उसाच्या शेतात सुरू झाला. तिने पॅन्टीवरूनच माझा बाबूराव हातात धरला आणि हलवायला सुरुवात केली. तिने मला तिचे बॉल दाबायला सांगितले. मी ब्लाऊजवरूनच तिचे बॉल दाबू लागलो. मला तिची मागची बाजू खूप आवडायची. मी लगेच दोन्ही हाताने तिचे मागचे डोंगर दाबले. ती मला किस करू लागली. किस करत करत मी तिचे दोन्ही मोठे मोठे बॉल हाताने कचाकच दाबत होतो. मी तिच्या ब्लाऊजचे हुक काढले आणि लगेच तिचे बॉल चोखू लागलो. तिला खूप दिवसांनी पुरुषाचा स्पर्श झाला असल्याने तिला खूप भारी वाटत होते. तिने माझी पॅन्ट खाली केली आणि माझी अंडरविअर खाली ओढत माझ्या दोन्ही पायांच्या समोर बसली. माझा 8 इंचचा बाबूराव तिने बघितला आणि ती आश्चर्यचकित होऊन माझ्याकडे बघू लागली आणि कसलीही वेळ न घालवता तिने माझा बाबूराव तोंडात घेतला आणि ती जोरजोरात माझ्या बाबूरावला चोखू लागली. आता मात्र माझा बाबूराव फणफण करू लागला. उसाच्या पाचटीने अंग कापेल म्हणून तिने साडी काढण्यास नकार दिला आणि तिने निकर खाली ओढून साडी आणि परकर वर केला आणि ती डॉगी स्टाईलने अंथरलेल्या स्टॉलवर वाकली. मी माझा बाबूराव तिच्या चिकट ओल्या झालेल्या सुंदरीमध्ये घातला. बाबूरावची साईज मोठी असल्याने तो पूर्णपणे आत जात नव्हता. मी जोरात धक्का दिला की ती मोठ्याने कणायची. तिने साडीचा पदर तोंडामध्ये धरला होता जेणेकरून आवाज बाहेर येऊ नये. हळूहळू तिच्या सुंदरीनं माझ्या बाबूरावला पूर्णपणे सामावून घेतले. आता तिलाही खूप भारी वाटत होतं. तीही मला या खेळामध्ये साथ देऊ लागली होती. काही वेळात तिचं पाणी बाहेर आलं आणि ती डिस्चार्ज झाली. मी मात्र आणखी थांबण्याचं नाव घेत नव्हतो. कचाकच माझे धक्के चालू होते. मी तिची पोझिशन बदलली आणि तिचे दोन्ही पाय माझ्या खांद्यावर घेतले आणि मी तिच्यावर आलो आणि कचाकच शॉट मारू लागलो. आता मात्र तिला सहन होईना झाले. माझा बाबूराव तिच्या सुंदरीमध्ये खूपच झटका देऊ लागला. रमेश आता थांब ना, अरे हळू कर ना, असं ती म्हणू लागली. पण माझ्या गाडीने आता फुल स्पीड धरली होती. मी तिच्या बॉलचे निप्पल तोंडामध्ये दातामध्ये धरून कचाकच शॉट मारत होतो. दोघेही घामाने चिंब झालो होतो. अरे बस कर ना, आता काय फाडून टाकतो माझी, ती म्हणाली. पण मी मात्र ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतो. शेवटच्या क्षणाला मी माझा बाबूराव बाहेर काढला आणि तिच्या तोंडामध्ये दिला आणि पिचकारी तोंडामध्ये सोडली. कार्यक्रम झाल्यानंतर ती खूप खुश दिसत होती आणि अशा प्रकारे मी कावेरीची भूक भागवली. एक वर्षानंतर पुन्हा तिचं लग्न लावण्याचा निर्णय तिच्या घरच्यांनी घेतला. तिच्या होणाऱ्या मिस्टरांची पहिली बायकोचे निधन झाले असल्याने हे लग्न जुळून आले. आता कधी ती गावी आली की आमचा कार्यक्रम असतोच. तिचा दुसरा नवरा वयाने खूप मोठा वयस्कर असल्याने तिची भूक भागत नाही आणि ती गावी आली की माझ्याकडून कार्यक्रम करून घेते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी चावट गोष्टी चॅनलला सबस्क्राईब करा.